Shubha's cooking स्टॉपमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण तिळाच्या मऊ खुसखुशीत वड्या बनवणार आहे. यापूर्वी आपण तिळाच्या कुटकुटीत अगदी कुरकुरीत अशा वड्या बनवलेल्या आहेत. आज आपण मऊ वड्या बनवणार आहे. इथे आपण एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ देशी आहेत, पांढरे शुभ्र तीळ न घेता याच प्रकारचे तीळ आपल्याला लागणार आहेत. हे तीळ आपण मंद आचेवरती भाजून घेणार आहे. थोडासा तिळाचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ उडायला लागले की आपले तीळ भाजून झालेले आहेत असं समजायचं आहे. तीळ आता खमंग भाजले गेलेले आहेत, ते आपण डिशमध्ये काढून घेऊ. तीळ आपल्याला कोमट असतानाच वापरायचे आहेत. लगेचच आपण पुढची कृती करणार आहे. तीळ कोमट होईपर्यंत आपण ते एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. हे तीळ आपण असेच वापरू शकतो किंवा थोडेसे मिक्सरमधून सुद्धा काढू शकतो. मिक्सरमधून काढत असताना अगदी बारीक पूड न करता अर्धबबडे म्हणजे मोठे मोठे आपल्याला ते फिरवून घ्यायचे आहेत. आता आपण पाक बनवूयात. 2 चमचे तूप आपण घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ लागणार आहे. यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे पाणी घालूयात. गॅस हा मी बारीक ठेवलेला आहे आणि आपल्याला हा गूळ पातळ करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता लगेचच गूळ आता मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. संक्रांतीसाठी आपण तिळाच्या वड्या विकत आणतो, पण त्या वड्या आपल्याला पुरवठ्याला पडत नाहीत. पण अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये या पद्धतीने आपण या वड्या घरातच बनवू शकतो. आपल्याला गुळाचा अगदी कडक पाक नको आहे, त्यामुळे फक्त गूळ पातळ करून आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामुळे ह्या वड्या खूप सोप्या आहेत. अगदी कोणीही बनवू शकेल इतक्या या सोप्या वड्या आज आपण बनवणार आहे. तुम्ही बघू शकता गूळ आता पातळ होत चाललेला आहे. गुळाच्या पूर्ण गाठी आता मोडलेल्या आहेत. पातळ गूळ आता आपला तयार झालेला आहे. या गुळाला आपल्याला फक्त उकळी आणायची आहे. गुळाला आता उकळी येत आहे. फक्त उकळी आणल्यानंतर लगेचच आपण यामध्ये मिक्सरला लावलेले तीळ घालणार आहे.
या वड्यांसाठी आपण तिळाचा कूट बनवणार आहे. त्याबरोबरच यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचा सुद्धा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट अगदी बारीक न करता थोडासा जाडसरच मी केलेला आहे. हे सर्व जिन्नस आता आपण या गुळामध्ये मिक्स करून घेऊ. तिळाची पूड न बनवता आपण अख्खे तीळसुद्धा यामध्ये घालू शकतो. तिळकूट आणि शेंगदाण्याचा कूट घालून 5 ते 7 मिनिटं हे मिश्रण आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी थोडीशी काजूची पूडसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे वडीला चांगली चव येते. आता यामध्ये आपल्याला सुके खोबरे घालायचे आहे. सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओले खोबरेसुद्धा आपण घालू शकतो, पण ते आपल्याला भाजून घालावे लागेल. इथे आपण सुके खोबरे थोडेसे घातलेले आहे, हे सुद्धा मिक्स करून घेऊ. थोडेसे खोबरे आपल्याला सजावटीसाठी सुद्धा लागणार आहे. तुम्ही बघू शकता आता मिश्रण पॅनपासून वेगळे होत आहे, याचा अर्थ ते तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करू, पण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे मिश्रण हलवत ठेवायचे आहे, जेणेकरून ते जास्त पुढे जाणार नाही आणि रंगही त्याचा बदलणार नाही. आता आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण 5 ते 7 मिनटं सेट होण्यासाठी ठेवून देऊ. इथे मी एका प्लेटला तूप लावून घेतलेले आहे, त्यावरती आपल्याला हे मिश्रण घालायचे आहे. कोमट असतानाच ते आपल्याला सेट करून घ्यायचे आहे. जर गार झाले तर त्याच्या वड्या नीट पडणार नाहीत. किती छान असा रंग आपल्या या वड्यांना आलेला आहे. गरम असतानाच आपल्याला हव्या त्या जाडीमध्ये हे आपण पसरून घ्यायचे आहे. यावरती सजावटीसाठी मी सुके खोबरे घालत आहे. याच्याऐवजी आपण डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकतो किंवा ओले खोबरेसुद्धा वापरू शकतो. अगदी 15 मिनिटातच आपल्या या वड्या तयार होणार आहेत, त्यामुळे जास्त वाट बघावी लागणार नाही. थोडंसं खोबरं त्यावरती दाबून घ्यायचं आहे. आता ही प्लेट आपण 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवून देऊ.
15 मिनटं झालेली आहेत. आपली वडी सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ती आता आपण कट करून घेऊ. वडी ओली असतानाच आपण जर कट केली तर ती पटपट होते, वाळल्यानंतर थोडासा त्रास होतो, पण तरीही ही वडी या पद्धतीने नीट तयार होते. तुम्ही बघू शकता अगदी सहज या वड्या पडत आहेत आणि चवीलाही खूप छान खमंग अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी सॉफ्ट, मऊ मऊ आणि खुसखुशीत या वड्या तयार झालेल्या आहेत. अलगद बोटानेही तुटतील अशा या वड्या आपण तयार केलेल्या आहेत. यापूर्वी मी कुरकुरीत वड्यांची रेसिपी टाकलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघा. तर या पद्धतीने या संक्रांतीला वड्या विकत आणण्यापेक्षा दोन्हीही प्रकारच्या वड्या घरी बनवा माझ्या पद्धतीने. अगदी कमी साहित्यात, कमी वेळात आणि कमी त्रासामध्ये या वड्या आपण बनवलेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.